इंद्रायणीचं पसायदान. सहा मार्च. चित्रांचा पुर्वजन्म आणि पुनर्जन्म. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक अनुपमा मोटेगावकर. चित्रेही बोलतात, खूप खूप, अगदी नको तितकं, तर कधी बोलून न बोलल्यासारखं. चित्र बोलकी असतात, कधी अबोलसुद्धा, पण चित्र कुणाशीही अबोला धरत नाही. चित्रांनी शपथच घेतलेली असते तशी, रेषेत आणि रंगात येण्यापूर्वीच, आणि अटळही. चित्र माणसांची असतात, माणसांनी काढलेली असतात, तरीही माणसांचा अबोला चित्रांनी घेतलेला नसतो. चित्रांचा अनुवंश बोलकाच असतो. चित्र बोलत असतात भरभरून, आपल्या जखमाही उघडत असतात आतून. चित्रांच्या जखमा मूर्त असतात, तशाच अमूर्तही. चित्रांच्या जखमांची वाटचाल मूर्ताकडून अमूर्ताकडे असते. चित्रातल्या जखमांना अमूर्तातले अज्ञात प्रदेश धुंडाळायचे असतात. कधी काळी ज्ञात असलेल्या पण अज्ञानात ढकलल्या गेलेल्या मूर्त अमूर्ताचा शोध असतो चित्रातल्या जखमांना. चित्रांच्या जखमा कधी मूर्ताकडेही येत असतात. मूर्तातही काही अज्ञात प्रदेश सुटलेले असतात, ते दुर्लक्षित राहिल्यामुळे बुजलेले असतात. चित्र मूर्तात बुजलेल्या ह्या अज्ञात प्रदेशांचं उत्खनन करतात. त्यासाठी चित्र अमूर्त रंग आणि अमूर्त रेषा यांचा उपयोग करतात. ह्या उपयोगातले फटकारेही हळूवार आणि अलवार असतात. चित्रांच्या अमूर्त रंगात आणि अमूर्त रेषात काहीतरी गूढ असतात. ही गूढ मानवी मनासारखीच अबोध असतात. या गूढात चित्रांच्या सहज प्रवृत्ती दडलेल्या असतात. चित्रांच्या सहज प्रवृत्ती मोजणं तसे अवघडच असतं. रात्री मागून रात्री जात राहतात, तरीही ह्या सहज प्रवृत्ती मोजून होत नाही. मोजलेली सहज प्रवृत्ती न मोजल्यासारखी वाटते आणि न मोजलेली मोजल्यासारखी. मोजण्याच्या बाबतीत कुणाचीही सहज प्रवृत्ती अशीच असते. सगळ्याच सहज प्रवृत्ती नसतात सगळ्याच चित्रांमध्ये. काही चित्रांची गूढं एकाच सहज प्रवृत्तीत आत्ममग्न असतात, तरी काही चित्रांच्या गूढात अनेक सहज प्रवृत्तींची सहज सुंदर मैत्री असते. ह्या मैत्रीला कुठलाही रंग नसतो आणि कुठलीही छाया नसते. काही चित्रांच्या गूढात तर सहज प्रवृत्तीची चक्क भांडणं, अगदी नको तितकी पेटलेली. सहज प्रवृत्ती एकमेकांना पूरक असूनही एकमेकींना संपवायला निघालेली. या सहज प्रवृत्तींना एकमेकींना संपवण्याचाच शाप मिळालेला.
हा शाप कधीही न संपणारा. पण ह्या संपवण्यातही सर्जनशीलता. सर्जनशीलतेसाठीच हे संपवण्याचे आणि संपण्याचे नवनवोन्मेष. काही चित्रातल्या गूढातल्या सहज प्रवृत्ती कोमेजलेल्या तरीही टवटवीत. काही चित्रांच्या गूढातल्या सहज प्रवृत्ती अगदी टवटवीत तरी कोमेजलेल्या. काही चित्रांच्या गूढातल्या सहज प्रवृत्ती तर अगदी अवनत झालेल्या, तर काही चित्रांच्या गूढातल्या सहज प्रवृत्ती उन्नत झालेल्या. काही चित्रांचं गूढ तर अगदी सरळ सरळ कमालीचं वाटणारं, तर काही चित्र तर इतकी सरळ तरीही कमालीची गूढ वाटणारी. म्हणूनच तर प्रश्न पडावा की चित्रांचा पूर्वजन्म कवितांचा असावा काय आणि चित्रांचा पुनर्जन्म कवितेचा असेल काय? पण चित्रांना तर मरण नसतं. पुनर्जन्म घेण्यासाठी चित्रांना मरणाचीही गरज नसावी. चित्रांचं हे सगळं असंच गूढ गूढ होत जाणारं. चित्रांना मरण नसतं, त्यामुळं चित्रांनी काहीही व्हावं, मूर्त अमूर्त, ज्ञात अज्ञात, पण चित्रांनी प्रबोधकही व्हावं. प्रबोधन ही सुद्धा चित्रांची सहज प्रवृत्ती व्हावी आणि माणसातल्या अमूर्त अज्ञात प्रदेशापर्यंत ती पोहोचावी. चित्रांविषयीचं हे माझं चिंतन चित्र प्रबोध काळातील चित्रकार मायकेल अँजेलो ह्याच्या जन्मदिनाच्या निमित्ताने. ह्यांचा जन्म सहा मार्च सतराशे पंचेचाळीसचा. धन्यवाद.